मुंबईच्या वांद्रे कार्टर रोडवर नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं तरुणाई रस्त्यावर उतरली होती. विद्युत रोषणाई करत नव्या वर्षाचं स्वागत झालं. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मुंबईकर मोठ्या संख्येनं गेटवे ऑफ इंडिया परिसरात जमलेले होते. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी लोकांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. देशभरात नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत झालं. हिमाचल प्रदेश मनालीमध्ये नागरिकांनी नव्या वर्षाचं स्वागत केलं. मनालीच्या रस्त्यांवर थोरांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच आनंद व्यक्त केला. ऑस्ट्रेलियामध्ये मोठ्या उत्साहात 2025चं स्वागत करण्यात आलं. सिडनीमध्ये आकाशामध्ये फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि नव्या वर्षाचं स्वागत झालं. न्यूझीलंडमधील ऑकलंड शहरामध्ये नव्या वर्षाचं जोरदार स्वागत करण्यात आलं. ऑकलंडमधील प्रसिद्ध स्काय टॉवर दिव्यांनी सजलेला आहे. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई पाहायला मिळाली. पुण्याच्या कोरेगाव भीमा इथे यंदा 207वा शौर्य दिन हा साजरा केला जातोय. त्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. येणाऱ्या भीम अनुयायांसाठी सुरक्षेच्या दृष्टीनं सर्व खबरदारी घेतली जाते. शेकडो एकर पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. तर जवळपास 10,000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे. कोरेगाव भीमा विजयस्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी भेट दिली. हा कार्यक्रम शांततेनं पार पडावा यासाठी आनंदराज आंबेडकर यांनी आवाहन केलंय. कल्याण डोंबिवलीमध्ये 2 जानेवारीला पाणीपुरवठा बंद असेल. जलशुद्धीकरण केंद्रातील विद्युत आणि यांत्रिकी उपकरणाच्या दुरुस्ती निमित्तानं पाणीपुरवठा बंद असेल. यामुळे नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. जात पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवा, यासह वसतिगृहामध्ये प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातले निर्देश दिलेत. सामाजिक न्याय विभागाच्या कामांचा त्यांनी आढावा घेतलाय. या आढावा बैठकीत त्यांनी हे आदेश दिलेत. मुंबई विद्यापीठाच्या उन्हाळी सत्राच्या परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्या. 26 मार्च पासून परीक्षांना सुरुवात होणार असून 1,38,000 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. मुंबईतील हवेची गुणवत्ता दिवसेंदिवस ढासळत आहे. बांधकाम प्रकल्पांद्वारे होणारं प्रदूषण कमी करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. त्या संदर्भातल्या मार्गदर्शक सूचना सुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. बांधकाम नियमांचं पालन न करणाऱ्या बांधकाम प्रकल्पांना कारणे दाखवा नोटीस दिल्या जात आहेत. रायगडकरांनी नव्या वर्षाचं जंगी स्वागत केलं. अलिबाग समुद्र किनाऱ्यांवर बीच शोला या स्थानिकांसोबतच पर्यटकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. तरुण आणि तरुणींसह बच्चे कंपनी सुद्धा यामध्ये डान्स करताना पाहायला मिळाली. सांगलीकरांनी दारू नको दूध प्या या उपक्रमानं नवीन वर्षाचं स्वागत केलंय. यावेळी शहरातील राम मंदिर चौकामध्ये नागरिकांना दुधाचं वाटप करण्यात आलं. गेल्या 18 वर्षांपासून लोकहित मंचाच्या वतीनं हा उपक्रम राबवला जातो.
मावळमधील देहूमध्ये देहू नगरपंचायत आणि वृक्षदायी प्रतिष्ठानच्या वतीनं द दारूचा नव्हे द दुधाचा ही संकल्पना राबवण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं. यावेळी देहू नगरीमधील इतर नागरिकांनी सुद्धा मसाला दुधाचा आस्वाद घेतला. मावळमध्ये नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत झालेलं आहे. महाराष्ट्रभरातून पर्यटक सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पवना नगरामध्ये दाखल झालेले आहेत. यावेळी डीजेच्या तालावर तरुणाई थिरकताना पाहायला मिळाली. सांगलीमध्ये दुचाकी चोरणाऱ्या एका सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्या. चोरट्याकडून 21 दुचाक्या पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. दुचाकी विक्रीसाठी चोर आला असताना पोलिसांनी त्याला सापळा रचून जेरबंद केलं. उत्तर प्रदेश इथल्या प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी पुण्यामधून विशेष रेल्वे सुटणार आहे. IRCTC कडून भारत गौरव या विशेष रेल्वेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 15 जानेवारीला पुण्यातून ही विशेष रेल्वे सुटेल. मुंबई विद्यापीठाच्या उन्हाळी सत्रातील परीक्षांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. 439 परीक्षा केंद्रांवर 1,38,000 विद्यार्थी परीक्षा देतील. पदवी स्तरावरील बीकॉम सत्र 6 अभ्यासक्रमांची परीक्षा 18 मार्चला होणार आहे. परभणीच्या जिंतूरमध्ये 2 जानेवारीला मुस्लिम बांधवांच्या इस्तेमा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या धार्मिक कार्यक्रमाला जिल्ह्यातील जवळपास 2 ते 2.5 लाख भाविक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. परभणीचं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. या कृषी विद्यापीठानं शेतकऱ्यांकडून घेतलेल्या जमिनीतला मुरूम काढून बायपास रोडला विकल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केलाय. याआधी सुद्धा या विद्यापीठानं बाभुळबन अवैधरित्या तोडलेलं होतं. वर्षभरापासून रखडलेल्या उमरा रस्त्यासाठी ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. खडीकरण झालेले काम हे अर्धवट असल्यामुळे नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. संबंधित ठेकेदारावर कारवाई करा अशी मागणी आता करण्यात आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पालघरच्या डहाणूमध्ये असलेल्या ग्राममंगल संस्थेच्या शाळेला भेट दिली. यावेळी भुसेंनी संस्था चालकांशी संवाद साधला. राज्यातील शिक्षण पद्धतीमध्ये बदल करणार असल्याचं भुसेंनी सांगितलंय. आंबेगाव तालुक्यातील मंचर जवळच्या शेवाळवाडी परिसरामध्ये एका तरसानं धुमाकूळ घातलाय. तरसाच्या हल्ल्यामध्ये 3 जण गंभीर जखमी झालेले आहेत. वन विभागाच्या मदतीनं या तरसाला जेरबंद करण्यात आलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील लोहारा गावातून वन विभागानं 4 वाघनखं जप्त केलेली आहेत. लोहारा गावातून संदीप तोडास आणि सिकराम कुळमेथे या 2 ग्रामस्थांनी पोलिसांनी अटक केलेली आहे. आरोपींनी घनदाट जंगलामध्ये परिसरामध्ये वाघाची शिकार केली या संदर्भातला सध्या तपास सुरू आहे.
मनमाड पालिकेमध्ये वारसा हक्कानुसार नोकरीमध्ये सामावून घेण्याच्या मागणीसाठी 30 सफाई कामगारांनी कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केले. कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणी सुद्धा कामगारांनी केलेली आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतलाय. अकोल्यामध्ये 31च्या पार्टी निमित्तानं अकोला ते शेगाव ही 50 किलोमीटरची पायी वारी करताना अनेक तरुण तरुणी पाहायला मिळत आहेत. येणारं वर्ष हे चांगलं जावं यासाठी संत गजानन महाराज यांच्या दर्शनानं नव्या वर्षाची सुरुवात हे वारकरी करणार आहेत. या वारकरी मंडळींचं सर्वत्र कौतुक होत आहे. सिंधुदुर्गामध्ये सरत्या वर्षाचा शेवटचा सूर्यास्त पाहण्यासाठी पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यावर गर्दी केली होती. मालवणच्या समुद्र किनाऱ्यावर मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल झाले होते. उत्तराखंडामध्ये राज्यातील पर्यटन स्थळं सुद्धा पर्यटकांनी गजबजलेली आहेत. नैनितालमध्ये आठवड्याभरापासूनच लोकांची गर्दी पाहायला मिळते. नव्या वर्षाच्या निमित्तानं नैनितालच्या तलावावर बोटिंगचा आनंद लोक लुटतायत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा हजारो पर्यटक दाखल झालेले आहेत. सध्या गुलमर्गसह जम्मू काश्मीरच्या अनेक भागामध्ये जोरदार बर्फवृष्टी होते आणि त्यामुळे पर्यटकांना दुहेरी आनंद मिळतोय. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आतापर्यंत 15 गुन्हे त्याच्यावर दाखल झालेले आहेत. लाठ्या काठ्या घेऊन घरामध्ये शिरून मारहाण करणं, त्याचबरोबर जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, तसंच दरोडा आणि खंडणीचे गुन्हे वाल्मिक कराडवर दाखल झालेत. वाल्मिक कराड ज्या गाडीमधून सीआयडी ऑफिसला आला ती गाडी शिवलिंग मोराळे याची असल्याचे समोर आलेलं आहे. शिवलिंग मोराळे यांचे वाल्मिक कराडशी जवळचे संबंध आहेत. शिवलिंग मोराळे औषधाची पिशवी घेऊन कराडला भेटण्यासाठी आले होते. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यासोबत फोनवरून चर्चा केल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. आरोपींना फासावर लटकेपर्यंत पोलीस कारवाई करत राहतील असा विश्वास देशमुख कुटुंबियांना दिल्याचंही फडणवीसांनी सांगितलंय. भीम आर्मीचे उत्तर प्रदेशचे खासदार चंद्रशेखर आझाद यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांशी फोनद्वारे संवाद साधलेला आहे. महाराष्ट्र सरकार आरोपींना पाठीशी घालत असून या प्रकरणी संसदेमध्ये आवाज उठवणार असल्याचं चंद्रशेखर आझाद यांनी सांगितलेलं आहे.
नहीं, ये सब अर्जन
सोबतच आम्ही तुमच्यासोबत आहोत असंही त्यांनी म्हटलंय.
ये।
आपके गांव क्षेत्र से।